निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
आपण शहरातला पालखी मार्ग होता त्याची पाहणी केली आणि पाहणी केली असता जिथं जिथं अडचणी आहेत ते सीओ साहेब होते माझ्याबरोबर, आमचे पोलीस प्रशासन माझ्याबरोबर होतं, प्रांत साहेब होते, तहसीलदार साहेब होते, एम एस सी बी होते, सर्वच अधिकारी माझ्याबरोबर आता आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. आंबेकर साहेब होते आमचे पी डब्ल्यू डीचे. आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के काम शहरातल्या रस्त्याचं चांगलं झालेलं आहे. कारण याच्यापूर्वी आपण पालखीचे रोडची पाहणी करत होतो. याच्यापूर्वी पालखी आपल्या परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या पालखी इथे येते, पण याच्या अगोदर त्या रस्त्यामध्ये खड्डे पडले असेल तर ते मुरमाची टेंडर निघत होती साहेब. शिवसाहेब बरोबर आहे ना? मुरुमच होता. तर आता आपण ते रस्ते सिमेंटचे कॉन्क्रीट त्यात भरून घेतले आणि वरती डांबरीकरण सुद्धा केलेलं आहे. म्हणजे रस्ता परत लगेच खराब होणं याची आपण काळजी घेतलेली आहे. रस्ते क्वालिटीचे तयार चांगले आपण करतोय. जिथं नवीन रस्ता आपला पालखीचा रोड चालू आहे, त्याचा रोडचं काम चालू आहे, ते सगळे ह्या येत्या दोन तीन दिवसात आम्ही सगळं कंप्लीट करतोय. जिथं रॅम्प पाहिजे तिथं रॅम्प करून घेतोय की जेणेकरून माझ्या भाविकांना त्रास होऊ नये, अशी व्यवस्था आपण प्रशासनामार्फत करतोय. आणि जे काय रोडचं तर काल मी परवा पेपरला फोटो बघितले, पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, आपण जिथं खड्डे भरलेत ना ते सुद्धा जरा दाखवा. तिथं सिमेंट भरले, पूर्वीचे खड्ड्याचे फोटो माझ्याकडे आहेत मुरुम भरलेल्याचे, तर तेही आपण सगळ्यांना कळू द्या की आपलं चांगलं काम चाललंय. चांगल्या कामाचं सुद्धा आपण पत्रकार बंधूंनी कौतुक करावं आणि जिथं खराब काम दिसतंय त्याचंही आम्हाला आमच्या मार्गदर्शना म्हणजे आम्हाला कळावं, समजावं, ते सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं करून घेऊ. पण जे चांगलं काम आहे ते सुद्धा आपण सगळ्यांना दाखवावं, एवढीच माझी आपली पत्रकार बंधूंना विनंती आहे. आणि एम एस सी बीचं काम चालू आहे. जिथं जिथं आपल्याला लाईटची व्यवस्था व्यवस्थित पाहिजे, जिथं आपल्या नगरपालिकेचे जे लाईट विभाग आहे त्यांना सुद्धा आपण सूचना दिल्या की प्रत्येक पोलवरचं जे स्विच आहेत ते स्विच चांगले करून घ्या की जेणेकरून त्यांना कुठं करंट लागू नये, वारकऱ्यांना कुठं इजा होऊ नये, याच्या याची बारीक सारीक आपण त्याची काळजी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं काम चांगलं आहे. येत्या दोन दिवसात ते काम सगळं पूर्ण होईल आणि phaltan शहर स्वच्छ आणि सुंदर होईल. त्यामुळे आपल्या येणाऱ्या भाविकांना phaltan शहरामध्ये काही त्रास होणार नाही याची काळजी आम्ही नक्की घेऊ.
आता आमदार साहेबांच्या बरोबर संपूर्ण प्रशासनाने पायी जिंती नाका ते विमानतळ प्रत्येक रस्त्याची पाहणी केलेली आहे. ज्या अडचणींच्या जागोजागी सू सूचना केलेल्या आहेत आणि काही अडचणी आपण या ठिकाणी फोनवरून सोडवलेल्या आहेत. मला खात्री आहे की इतर काळापेक्षा, जसं आमदार साहेबांनी आता सांगितलं की इतर वेळी पूर्वी मुरुम टाकायचे आणि लावली जाम काम करायचे, हा पालखी महामार्ग केलाच अशासाठी की वारकऱ्याच्या पायाला खडा टोचू नये आणि याच्यासाठी संघर्ष करून आपण हा जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता मंजूर करून घेतला. आता एखादं विकास काम होतं तर वर्क इन प्रोग्रेसच्या काळामध्ये थोडे त्रासही होतात, पण हे परमनंट आहे. आज शंभर शंभर वर्ष रस्ते खराब होणार नाही अशा पद्धतीचा रस्ता या phaltanमधून निर्माण होतोय. आणि अशा प्रकारचा एन एच आय केंद्र सरकारने अशा प्रकारचा रस्ता देश पातळीवर कुठं दिला नाही की शहरामध्ये, हे पहिला एक एक्सेप्शनल केस म्हणून phaltanमध्ये रस्ता दिलेला आहे. आणि हा रस्ता मला खात्री आहे की भविष्यातला हा दिनदर्शक रस्ता अशा पद्धतीचा होणार आहे. ठिकठिकाणी चौक, ठिकठिकाणी पुतळे, ठिकठिकाणी सुशोभीकरण, एक पुस्तिका त्याच्यावर प्रकाशित झालेली आहे आणि अतिशय सुंदर phaltan या रस्त्यामुळे होणार आहे. भविष्यातले प पाणी पुरवठ्याच्या लाईनची काळजी घेतलेली आहे, गटराची याला त्याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे आणि वर्षानुवर्षे जे खड्ड्यातून phaltan जात होतं ते कायमस्वरूपी या रस्त्यामुळे phaltan शहर हे कॉन्क्रीट रोडवरून त्यांना जायला मिळणार आहे. आत्ताच्या काळामध्ये पाऊस आहे किंवा इतर ज्या जुन्या काळामध्ये शंभर शंभर वर्षापूर्वी जे झालेल्या पाण्याच्या लाईन्स आहेत त्या लाईन्सची कुठं करायच्या, शिफ्टिंग करायच्या, काही प्रशासकीय पातळीवर अडचणी आल्यामुळे या हा रस्त्याचं काम ज्या स्पीडने व्हायला पाहिजे त्या स्पीडने झालं नाही. पण आता त्याच्या तांत्रिक मंजुरी संपूर्ण पूर्ण झालेल्या आहेत आणि मला खात्री आहे की हा रस्ता भविष्यातला वेगाचा रस्ता आणि विकासाचा रस्ता होईल. विमानतळाकडे येणारा हा अतिशय चांगला रस्ता आपल्याला या आसपासच्या जिल्ह्यात सुद्धा बघायला मिळणार नाही अशा पद्धतीचा रस्ता आपण करतोय. यावेळेस सुद्धा पालखीला कुठेही पद्धतीने वारकरींना त्रास होणार नाही, वारकरी संप्रदाय आनंदाने येईल आणि आनंदाने जाईल याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करणार आहोत. आता प्रशासनाने जे ज्या पद्धतीने त्याची काळजी घेतली, पी डब्ल्यू डी असो किंवा महसूल डिपार्टमेंट असो, पोलीस डिपार्टमेंट असो, आर टी ओ असो, अन्य एम एस ए बी असो, या नगरपालिका या सर्व विभागांचं मी मनापासून कौतुक करतो आणि सगळे फ्रंट फुटवर आहेत. म्हणजे आपत्ती आली तरी सर्व phaltan तालुक्यामधले सगळे डिपार्टमेंट फ्रंट फुटवर आहे. तर तुम्ही बघितलं असेल आपत्तीच्या काळात नगरपालिकेतल्या काही अधिकाऱ्यांनी यांनी सर्व सर्व प्रशासनाने प्रा प्रांत मॅडम स्वतः आणि तहसीलदार स्वतः त्या ठिकाणी आमदार साहेबांच्यावर दिवस रात्र पळताना आपण पाहिले आणि गल्लोगल्ली जिथे पूर परिस्थितीची आपत्तीची पाहणी केली. आज एकाही ज्यांचं पावसामुळे नुकसान झालंय अशा एकाही दाम्पत्याला आज वंचित राहणार नाही याची काळजी घेतली.
शासनाचा पैसा आता उपलब्ध झाला आहे. लवकरच अशा सर्वसामान्य लोकांना आता चेकचं वाटप होईल. प्रशासनाने खुर्ची सोडून काम काम करणारं प्रशासन या phaltan तालुक्यामध्ये काम करतंय. पोलीस विभागाचं सुद्धा मी धस साहेब आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या दोन्ही आमचे पी आय आणि लोणंद पी आय यांचंही मी या ठिकाणी मी आभार मानतो की आवश्यक सगळ्या गोष्टींची तेही काळजी, त्यांचं डिपार्टमेंट नसताना सुद्धा सगळ्या गोष्टीची वारकऱ्यांचा आज या ठिकाणी काळजी घेतात. सर्वांना मी धन्यवाद देतो. या शहराचे माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले, माझे सर्व सहकारी नगरसेवक, माझे सर्व मित्र, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माझे सर्व सहकारी या ठिकाणी आले, त्यांचाही मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य शांत सुंदर सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास. phaltan मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.